नमस्कार मित्र, तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा थोडा इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तर काही वर्षापूर्वी भारत सरकारने समाजातील काही घटकांसाठी आयुष्मान भारत ही एक योजना राबवण्यात आली होती. तर आयुष्मान भारत ही एक जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना असून या योजनेअंतर्गत समाजातील काही घटकांना 5 लाखापर्यंतचं आरोग्य विमा भेटतो. तर ह्या योजनेत एक मोठी अपडेट आलेली आहे. तर ह्या अपडेटमध्ये 70 वर्षावरील जेवढे नागरिक आहेत ते ह्या योजनेचा फायदा घेऊ शकतात. तर 70 वर्षावरील नागरिकांना कोणतेही आपले इन्कम प्रूफ अथवा जातीचा दाखला न देता ह्या योजनेचे लाभार्थी बनू शकतात. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी ह्या 70 वर्षावरील लोकांचे कसे एनरोलमेंट करावे आणि त्यांचा आयुष्मान भारत कार्ड कसं काढावं ह्याची माहिती देणार आहे.
मित्र हो, आता मी तुम्हाला वेबसाईटद्वारे 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचे एनरोलमेंट कसे करायचे याची माहिती देतो. सर्वप्रथम कम्प्युटरमध्ये आपला ब्राउझर ओपन करायचा आहे. तर माझ्याकडे क्रोम ब्राउझर असल्याने मी क्रोम ब्राउझर ओपन केलं आहे. यामध्ये तुम्हाला nha.gov.in ही वेबसाईट टाईप करून एंटर करायचं आहे. तर तुम्ही बघाल, नॅशनल हेल्थ ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं वेब पेज ओपन झालं आहे. तर या वेब पेजच्या डॅशबोर्डवर तुम्हाला आयुष्मान भारत कार्ड संबंधित सर्व माहिती या वेबपेजवर भेटेल. तर आपण हा व्हिडिओ ज्यासाठी काढला आहे, म्हणजेच 70 वर्षावरील नागरिकांचे एनरोलमेंट कसे करावे, ह्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर एक पिंक कलरचा टॅब ओपन हायलाईट झालेला दिसेल. ह्या टॅबवर तुम्ही जर आपला पॉइंटर नेलात तर तुम्हाला ऑप्शन्स दिसतील. तर ह्या ऑप्शनमध्ये तुम्ही Enrolment for PMJAY for 70+ years ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकाल की नवीन वेबपेज ओपन झालं आहे, जे beneficiary.nha.gov.inचं आहे. तर या वेबपेजवर तुम्हाला लॉग इन ॲज बेनिफिशरी आणि ऑपरेटर असे दोन ऑप्शन दिसतील. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल पर्सन आहात तर तुम्ही बेनिफिशरीवरच क्लिक करायचे आहे. तर इकडे मी कॅपचा टाकलेला आहे. आपला मोबाईल नंबर जो आपल्या आधार कार्डवर असेल तो टाकला आहे. ऑथेंटिकेशन मोडमध्ये मी मोबाईल OTPद्वारे लॉग इन करतो आहे. इकडे जो OTP number आला आहे तो टाकून पुन्हा एकदा कॅपचा टाकून पुढच्या प्रोसेससाठी लॉग इन करतो आहे.
तर पुढच्या प्रोसेसमध्ये जेव्हा लॉग इन करतो तेव्हा तुम्हाला एक नवीन वेबपेज दिसेल. या वेबपेजमध्ये तुम्हाला जर तुम्ही नवीन 70 वर्षावरील नागरिक असाल आणि नवीन एंट्री असेल तर तुम्ही इकडे क्लिक here for enrolment ह्या ब्लू कलरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. ब्लू कलरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे आधार नंबर आणि हा कॅप्चा टाकून पुढच्या प्रोसेससाठी इकडे डिटेल्स येतील. आता मी माझा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून इथे सर्च या ऑप्शनवर क्लिक करत आहे. तर इकडे हा नवीन एनरोलमेंट असल्यामुळे इथे आलं हे no record found, link your Aadhaar card, please click here for fresh enrolment. म्हणजे त्यांनी फ्रेश एनरोलमेंटसाठी इकडे क्लिक करण्यास सांगत आहे. तर मी या क्लिक here या ऑप्शनवर क्लिक करतो. तर एक नवीन वेबपेज इकडे आले आहे. ह्याला eKYC असे म्हणतात. तर हे eKYCसाठी तुम्ही आधार कार्ड OTP, fingerprint किंवा IRIS scan हे एक ॲप असतं, याद्वारे तुम्ही इकडे eKYC करू शकतात. तर माझा हा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असल्यामुळे मी आधार कार्ड OTPद्वारे व्हेरीफाय करतो आहे. तर हा एक ऑप्शन इकडे व्हेरीफाय हा इथे हायलाईट होतो आहे, त्याच्यावर क्लिक करायचे. हे जे काही डिटेल्स येतात की जे त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन्स असतील हे तुम्ही इकडे वाचू शकतात. हे तुम्ही इकडे yes I wish to create or link my ABHA with PMJAY ID ह्याच्यावर क्लिक करून तुम्ही ह्या ज्या सगळ्या स्कीमसाठी अलाव करतात. तर मला माझ्या रजिस्टर मोबाईलवर पुन्हा एकदा OTP पाठवण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघाल की eKYC आपलं सक्सेसफुली झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये एक ऑप्शन येत आहेत की तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची हेल्थ स्कीम घेत आहेत का, सेंट्रल आर्म फोर्सचे आहेत का, एक्स सर्व्हिसमन आहेत का, Any cashless reimbursement based health insurance scheme partially fully funded by government scheme असेल. हे मे बी गव्हर्मेंट आणि आर्मी लोकांसाठी आहे. तर आपण नन ऑफ the above हा क्लिक केला आहे, कारण मी ज्यांच्यासाठी ही स्कीम करतो आहे तर हे कशामध्येही ॲप्लिकेबल नाही आहेत हे बेनिफिशरी, म्हणून मी प्रोसीड करतो. तर तुम्हाला ह्या वेब पेजवर एक कॅप्चर फोटो म्हणून पण येईल. तर तुम्ही जर लॅपटॉप यूज करत असाल किंवा मोबाईल यूज करत असाल तर तुमचा कॅमेरा हा ओपन होणार आणि तुम्ही त्या बेनिफिशरीचा फोटो काढायचा आहे. हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर तुम्ही सबमिट या ऑप्शन्सवर क्लिक करायचं आहे. eKYC complete झालेली आहे. Please download the Ayushman card after some time. हे क्लोज करायचं आहे. ही आहे ही प्रोसेस झाली आता आयुष्मान कार्ड एनरोलमेंटसाठी. ज्यांचं 70 वर्षावरील जे नागरिक आहे त्यांचं एनरोलमेंट आता मी तुम्हाला ह्या पार्टमध्ये सांगितलेलं आहे.
तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कोकणातील, महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेपर्यंत पोचवा, जेणेकरून आपल्या आजूबाजूचे ज्या समाजामध्ये 70 वर्षावरील नागरिक आहेत त्यांना ह्या योजनेचा फायदा होईल.